रामकृष्ण हरी, गुरुदेव दत्त. हे बघा आता आज गुरुवार, होळी पौर्णिमा, दोन्ही योग आहेत बघा. आज गुरुवार पण होळी पौर्णिमा पण. तर आत्ता बघा होमाचा कार्यक्रम झाला बघा आता. आणि आता आपली प्रथेप्रमाणे आता होळीचं पूजन, होळी करायची आणि होळीचं पूजन होईल आणि नंतर थोडं भजन होऊन आरती होईल आणि नंतर महाप्रसाद होईल. तर आजचा गुरुवार पौर्णिमेचा असा कार्यक्रमाचं नियोजन आहे पहा. मग गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त.
काही वाढा ना.
हे बघा आता होमाचं झालं आहे.
यांना काही कुणी द्याय ना.
आता नंतर आता थोडं होळीचं आता नियोजन होईल बघा आता, आणि नंतर मग भजन होईल.
त्यांनी काय येतात ना भाव केलं, हे आलं पाहिजे, गुन्हा आला पाहिजे काहीतरी. हा होय, कवा आणायची मग?
हाणू ना.
हे बघा असं सुंदर असं बघा आज होमाचं झालं बघा.
फक्त आपल्या काय काय ना बळच
आज होमाला ऊन असल्यामुळं बराच वेळ झाला,
फक्त आलेलं आहे, मग फक्त आता येत नाही का आम्ही?
काय अडचणी बोला.
उशिरा सुरू केला आणि नंतर बघा नियोजन झालं.
हा
अडचणी काय आहे तुमच्या? माझ्यापाशी नाही,
हा,
माझ्यापाशी नाही.
गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त.
कोण असा की सुखी आहे ज्याच्या पैसा टिकलाय?
तसं नाही, तसं नाही. वाय पट.
हे पहा आता भजन चालू झालंय पहा. आणि आता महाराज आता हे देवाची होळी आता इथं पेटवायची बघा. आता आता आमचे चौधरी महाराज आणि आमचे सागर महाराज आता हे देवाची होळी पेटवतात बघा आता इथं.
पुढे घ्यावं लागत होतं, त्याला प्रदक्षिणा बसायला पाहिजे होता.
तो विठ्ठल. आज गुरुवार होळी पौर्णिमा आणि म्हणजेच गुरुपौर्णिमा. आणि हे बघा आता होम झालाय बघा, पण नाही पण आता भजन आरतीनंतर परत रात्रीचा होम करणार आहे बघा. ते पूर्ण आता होम आज होणार आहे, कारण ग्रहण असल्यामुळं होम कंटिन्यू चालू आहे बघा. तर आता हे भजन आरती झाल्यानंतर परत होमाचा कार्यक्रम होणार आहे, रात्रभर चालणार आहे. विठ्ठल हे बघा, हे आमच्या आता देवाचं होळी पेटवायचं बघा आता. हे होमाचं चालू आहे.
वा तो विठ्ठल बरवा वा तो विठ्ठल बरवा. जय गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त.
सर्व सुखाचे आगर बापा रखुमा देवीवर.
अगर देवी वारा माता बाबा नामाचा बाबा नामाचा बाबा नामाचा बाबा हरी नामाचा नामाचा बाबा बाबा. देवाच्या होळीचं पूजन चाललंय बघा. आणि आता महाराज होळी पेटव. हरी मुखे हरी मुखे. हे बघा, देवाची होळी पेटवतात.
काढा ते चमचे बाजूला. बुडवा, हा बुडवा बुडवा, चांगली चांगली सांगाळून बुडवा. घ्यायचं इकडं तर ताट्यालाच घ्या तिकडं.
मुखे
चला बाबा.
होळी है रे होळी है. हे आमची आवली.
ज्याला पैशाची कमतरता आहे त्यांनी त्याच्यावर कर्ज आहे. पानं तुपात बुडवायची, त्याच्यात टाकायची. त्या तबलजीला बोला, तबलजीला होती अडचण, या इकडे.
हे बघा होळी अगदी देवाची होळी पेटवली बघा आता. आणि आता
आबा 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 आबा.
हो हो बो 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 हे होळीचं बॉम्ब लावावं लागतं बघा. हे आमचे चौधरी महाराज.
भजन घेता का आरती घेता? बापरे, एवढा टाइम पुढे.
हा वा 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 छोटे बॉम्बल. हा
एक नारळ आणा ना आपल्याला, इथं घरी नारळ नाही.
गुरुदेव दत्त.
ताते बस येत आधी.
हे पहा आता आरतीला सुरुवात होईल बघा आता. वा वा.
ज्ञानदेव तुकाराम.
माय
महिमा गोकुळ उतारले रामा,
या या जागेचा महिमा गोकुळ उतरले रामा, गोकुळ उतरले रामा, गोकुळ उतरले रामा. या या जागेचा महिमा गोकुळ उतरले रामा, या या जागेचा महिमा गोकुळ उतरले रामा, गोकुळ उतरले रामा, गोकुळ उतरले रामा. या या जागेचा महिमा गोकुळ उतरले रामा, या या जागेचा महिमा गोकुळ उतरले रामा, गोकुळ उतरले रामा, गोकुळ उतरले रामा. या या जागेचा महिमा गोकुळ उतरले रामा, गोकुळ उतरले रामा. या या जागेचा महिमा गोकुळ उतरले रामा, गोकुळ उतरले रामा. गुरुर्देव महेश्वर, गुरुर साक्षात परब्रह्म, तस्मै श्री गुरवे नमः. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर मुखी कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्नागाची बारास गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंदुंदिन पुरे चरणी घागर. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर मणिवर वंदना, कापूर गौरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनाच्या माळा, युगीचे पुतळे गंधा निळा, ऐसा शंकर शोभे ब्रह्मा वेल्हाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओ करता पडला प्रभाई, तू भक्ताला पावसी लवलाई. जय देवी जय देवी जय कुमरती हो दैत्या गुरुवारी सर्व तारक संजीवनी. जय देव जय देव. प्रसन्न वंदे प्रसन्न होती नाथा, जय देवा गुरुवारी तोडी पाशा आंबे तुझ वाचून गुणगुण विलासा नरहरी तल्लीन झाला पदमंगलेश. जय देवी जय देवी जय सुरमर्दिनी हो दैत्या सुमर्दिनी सुरवरी स्वरमार्गे कारक संजीवनी. जय देवी जय लिंगात्मक त्रयमूर्ती दत्त गाना त्रिगुणी अवतार सुरवर मुनी योगी ध्यान ध्याना.
ध्यानी जय
जय देव जय देव जय श्री गुरु दत्ता स्वामी अवधूता आरती ओवाळीता हरी भाव चिंता.
आरती
जय देव जय
सव्या अभ्यंग तू एक दत्त अभ्यंग
अभ्यंग सिंगाची नकळे मात
पराई पराची
जन्म मरणाचा पुरला अंत. जय देव जय देव जय श्री गुरु दत्ता हो स्वामी अवधूता
आरती व वाळीता हरी
चिंता. जय देव
जन्म मरणाचा
फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरु दत्ता हो स्वामी अवधूता आरती ओवाळीता हरी भाव चिंता. जय देव जय दत्त दत्त
असे लागले ध्यान हरपले भान झाले रूपनाची झाली बळवंत एका जनार्दनी
उन्मन श्री दत्त ध्यान. जय देव आवी श्री उभा वामांगी रखुमाई नित्ययुग शोभा.
पुंडलिका भेटी ब्रह्म एका चरणी वाहे भीमा उद्धारी जय देव जय देव जय
जागा. पांडुरंगा व हरी पांडुरंगा रुक्माई वल्लभ राईचा वल्लभ जीवगा.
भावे
जय देव जय तुळसी माळा गळा
कटे कासे पितांबर
लाठी देव सुरवरा नित्य भेटी गारुडा हनुमंता पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा रुक्माई वल्लभ राईचा वल्लभ भावे जीवगा. जय देव जय धन्य वेणुनाद वैष्णव नाथकी पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा
वर्णावा कीर्ती. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रुक्माई आईच्या वल्लभ पावे
वल्लभ जय देव जय. आषाढी
कार्तिकी भक्तजन येती व साधन
येती चंद्रभागे माझे स्नान घेतती दर्शन वेळा मात्र होय मुक्ती.
केशवाचे नामदेव माधवाचे नामदेव भावे जय देव जय देव जय
जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा रुक्माई वल्लभ राईचा वल्लभ भावे जीवगा. जय देव जय. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेवकी संत मानव वेदल माझा आरती ज्ञान राजा लोपले राम राघवे सागरात पाषाण तारिले तैसे तुकोबाचे आभंग रचिले आरती तुकाराम आरती तुकाराम. घालीन लोटांगण
चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगिन आनंद तुझे, भावे वाळीन तुमे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा
श्रीधर माधव गोविंद वल्लभ जानकी नायक रामचंद्र भजे.
हरे राम हरे राम राम.